अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. इथे निंभोरा ते परलाम या अवघ्या तीन किलोमीटर रस्त्याचे काम पूर्ण होऊन महिना होत नाही तोच रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. साडेचार कोटी रुपये खर्चून केलेल्या निकृष्ट कामामुळे सरकारी निधीचा अपव्यय होत असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रस्त्याची ही दुर्दशा जनतेसाठी डोकेदुखी ठरली आहे.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यामध्ये निंभोरा ते परलाम या तीन किलोमीटर रस्त्यासाठी तब्बल साडेचार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक चार अमरावती अंतर्गत करण्यात आले. मात्र कामाच्या सुरुवातीपासूनच या गुणवत्तेवर शंका घेतली जात होती. रोहित देशमुख नावाच्या ठेकेदाराला या कामाचे कंत्राट देण्यात आले होते. कामात कमी दर्जाचे साहित्य वापरल्याचा आरोप आता होत आहे. डांबराच्या जागी ऑइलचा वापर आणि डांबराचा अतिशय कमी थर वापरल्यामुळे हा रस्ता महिनाभरातच खराब झाला आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून गिट्टी उघडी पडली आहे, ज्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणे धोक्याचे झाले आहे. एकीकडे रस्त्याचे काम सुरू होते आणि दुसरीकडे तो उखडायलाही सुरुवात झाली होती. यावरून कामाच्या दर्जाची कल्पना येते. स्थानिक नागरिकांनी याबाबत अनेक तक्रारी केल्या आहेत. जनतेचा पैसा अशा प्रकारे वाया जात असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष का होत आहे? अधिकारी आणि ठेकेदार यांच्यात काही संगनमत तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या प्रकरणी काही चौकशी होऊन दोषींवर कारवाई होणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
जय महाराष्ट्र. मी प्रज्वल देशमुख, युवासेना तालुका प्रमुख भातकुली. आपण आज उभा आहे परल निंभोरा ते परलाम भातकुली तालुक्यातील या रस्त्यावर. या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक चार अमरावती या अंतर्गत झालेला आहे. या महिन्याला एक महिना पूर्ण झाला, दोन महिने पूर्ण झालेले नाही आहे, तरी निकृष्ट दर्जाच्या कामामुळे ठेकेदाराच्या कमी डांबर वापरल्यामुळे खूप खाऱ्या खराब प्रतीचं काम झालं आहे आणि एक महिन्यातच रस्ता पूर्ण उखडून निघालेला आहे. आपण कामाची क्वालिटी बघू शकतो, हे अशा प्रकारचं काम झालं आहे. हा, असं डांबर वापरलं गेलेलं आहे. याच्यात लवकरात लवकर ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी आणि ज्या अधिक क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट थ्रू काहीच केलेलं नाही आहे, तर ज्या अधिकाऱ्यांचा याच्यात सामील आहे त्यांना त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी.
साडेचार कोटी रुपये खर्च करूनही रस्त्याची अशी अवस्था पाहता आता सार्वजनिक बांधकाम विभाग या प्रकरणी कोणती भूमिका घेतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. जनतेच्या कराच्या पैशाचा असा अपव्यय होत असताना प्रशासनाने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे.